हॅलो, नमस्कार. तर चला, गणपती बाप्पा आले आहेत. आता गणपती बाप्पांना रोज naivedya दाखवायचा म्हणजे कांदा आणि लसूण दोन्हीही चालत नाही. तर कांदा आणि लसूण विरहित असा स्वयंपाक आता आपण बघणार आहोत सध्या काही पुढच्या व्हिडिओजमध्ये. तर त्यातला आज पहिला प्रकार तुम्हाला दाखवते मी वरणाचा, म्हणजे की डाळ, जी मोस्टली आपण फोडणीची, तडक्याची वेगवेगळ्या प्रकारची बनवतो, पण आज मी तुमच्यासोबत थोडी वेगळी शेअर करते. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर इथे ना मी मिक्स डाळीचं पाकीट घेतलं. जर तुम्हाला मिक्स डाळीचं पाकीट नाही मिळालं तर मी इथे स्क्रीनवर जे तुम्हाला दिलं आहे ना डिटेल्समध्ये, तूर डाळ, मूग डाळ, उडदाची डाळ, काळी उडदाची डाळ, हिरवी मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि चणा डाळ, अशा सगळ्या डाळी मिक्स करून घ्यायच्या आणि ह्याला ना पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं. आता या डाळी तुम्हाला ना इझिली डीमार्ट वगैरेमध्ये तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये कुठेही अवेलेबल असेल तर ती घ्यायची आहे. नाही मिळालं तर घरी आपल्या डाळ्या असतात, आपण त्या सगळ्या थोड्या थोड्या घेऊन मिक्स करून घेऊ शकतो. आता ना हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यात लागेल तेवढं, म्हणजे डाळ शिजायला जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आता टोमॅटो जे आहेत ना ते मी फोडणीत न टाकता डायरेक्ट वरणातच शिजवून घेत असते, कारण कसं असतं ना, हे जे टोमॅटोज आहेत ना हे ना मोस्टली जेव्हा आपण तडक्यामध्ये शिजवतो ना हे व्यवस्थित शिजत नाही, छान सॉफ्ट होत नाही. तेव्हा मी काय करते ना, डाळीतच शिजवून घेते, म्हणजे कसं ते छान सॉफ्ट पण होतं आणि हलका डाळीला पण एक आंबटपणा येतो. थोडासा गूळ घातला आहे मी याच्यामध्ये, तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरीही चालतो. आता डाळ आपल्याला नॉर्मल शिजवून घ्यायची आहे. शिजवून झाल्यानंतर ह्याला घोटून घ्यायचं आहे. आता इथे ना मी थोडीशी मेथी घेतली होती. आता काय आहे ना, मुलं मेथी अजिबात खात नाही, त्यामुळे मी काय करते ना, अशा वरणा वगैरेमध्ये टाकून ना त्यांना खाऊ घालते. एकदम बारीक चॉप करून घ्यायची, जेणेकरून ती समजणारच नाही की मेथी आहे. आता तुम्ही मेथीऐवजी पालकाचा वापरसुद्धा करू शकता किंवा कुठल्याही पालेभाज्यांचा वापर करू शकता. आणि जर तुम्हाला असं नसेल शिजवायचं तर जेव्हा तुम्ही वरण शिजवतो आपण तेव्हाच त्याच्यामध्ये डायरेक्ट मेथी किंवा पालक टाकलं तरी पण चालतं, पण मी ना तसं न करता ह्याला अशा पद्धतीने करते आहे. आता ह्याच्यात पालेभाज्या घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही पालक मेथी काहीही नाही घातलं, नुसतं वरणाला फोडणी घातली तरीही चालतं. थोडासा तेल घेतला आहे, तेलामध्ये मोहरी हिंगाची छान फोडणी घालायची, त्याच्यामध्ये आलं, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं असं मी एक वाटण करून ठेवलेलं आहे ते घालायचं. त्याच्यानंतर मेथी घालायची, मेथी चांगली परतवून घ्यायची, त्याच्यातलं सगळं पाणी आटलं पाहिजे, ती छान सुकल्या गेली पाहिजे. बेसिक आपले जे मसाले असतात ते घालायचे, थोडासा हळद घालायची, लाल तिखट, धने जिरे पूड घालायचा, काळा मसाला घालायचा आणि हे सगळं ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मसाले कच्चे आहेत त्यामुळे ह्याला एक तीन चार मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. फक्त काळजी एवढी घ्यायची की हे करपलं नाही पाहिजे. तर तुम्हाला असं जर वाटत असेल की हे करपतंय तर थोडंसं पाणी घालू शकता तुम्ही याच्यामध्ये, किंचित, जास्त नाही. आता जी घोटलेली डाळ होती आपण ती घालणार आहोत याच्यामध्ये.
ती घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं वर पाणी घालायचं आहे. आता ही डाळ जी आहे ना ही थोडी थंड झाल्यावर ना थोडीशी घट्टपणा येईल याला, कारण याच्यामध्ये मुगाची आणि उडदाच्या वगैरे डाळी आहेत सगळ्या. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, याला मिक्स करायचं, चांगली उकळी येऊ द्यायची याला. साईडला मी एक तडका पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घातलं आहे, तुपाची फोडणी छान लागते. आणि त्याच्यामध्ये थोड्याशा लाल मिरच्या घातल्या आणि तो तडका आपण ह्याच्यावर देणार आहोत. आणि ह्याला मिक्स करायचं, मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि आपलं हे डाळ बनवून तयार झाली आहे. तर अशी ही आपली मस्त अशी हेल्दी फुल ऑफ प्रोटीन, कांदा आणि लसूण न घालता आपली ही डाळ बनवून तयार आहे. सो नैवेद्याचा जो एक प्रकार आहे तो आपला झालेला आहे. गरम गरम भात, मस्त हे वरण आणि त्याच्यासोबत तळलेल्या मिरच्या, अल्टिमेट कॉम्बिनेशन लागतं. सो ही रेसिपी पण नक्की ट्राय करा आणि भातासोबतसुद्धा खाऊन बघा, मस्त तळलेल्या मिरच्यांसोबत खूप अल्टिमेट लागतो. Thank you.